नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला 2024चा खरीप आणि रब्बी आणि फळबागाचा विमा आपल्याला मिळणार आहे की नाही याची माहिती आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आमच्या कृषीप्रधान यूट्यूबवरती स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच नवीन नवीन माहिती येत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की आपल्याला जो आपण 2024मध्ये खरीप आणि रब्बी पीक विमा भरला होता त्याचा आपल्याला काही फायदा होणार आहे की नाही, पीक विमा मिळणार आहे की नाही, याची आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला विमा मिळणार आहे की नाही याची माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या आधी मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करून त्यामध्ये पीक विमा असं एक वेबसाईटचं नाव टाकायचं आहे. पीक विमा नाव टाकल्याच्या नंतर आपल्याला खाली प्रधानमंत्री फसल विमा योजना ही ऑफिशियल साईट अशी आपल्यासमोर ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला त्या लिंकला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर काही वेळात आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. असा एक नवीन पेज ओपन झाल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्ही, वर कोपऱ्यामध्ये कस्टमर केअरचा टोल फ्री नंबर दिलेला आहे. त्या नंबरवरती क्लिक करून तुमची पावती किंवा तुमचा पावतीचा नंबर तुम्ही तो कंपनीला सांगून तुमचं नाव, नंबर ते सांगून तुम्ही तिथं माहिती घेऊ शकता की तुमचा पीक विमा मंजूर झाला आहे की रिजेक्ट झाला आहे, याची संपूर्ण माहिती तुम्ही तिथं घेऊ शकता. आणि याच्यात दुसरंही ऑप्शन आपल्याला असं मिळतं आहे की आपल्याला डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअपवरून त्याची माहिती आपण तिथं घेऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला ह्या कॉर्नरमध्ये बघू शकता, हा 7065514447 हा नंबर दिलेला आहे. हा नंबर सिम्पलसा आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी केल्याच्या नंतर आपल्याला व्हॉट्सअपला त्याच्यावरती हाय मॅसेज टाकायचा आहे. मॅसेज टाकल्याच्यानंतर आपली पुढची माहिती तिथं आपल्याला टाकायची आहे. त्यानुसार आपल्याला पीक विमा जर मिळाला असेल किंवा आपण अदर बँकेत कधी कधी पीक विमा हा DBTद्वारे आपल्याला येतो, तर आपण ज्यावेळेस पीक विमा भरलेला असतो त्यावेळेस वेगळा अकाउंट दिलेला असतो आणि आपल्याला काही वेगळ्या खात्यात पैसे जमा होतात त्याची आपल्याला माहिती नसती. तर आपण तुम्ही इथं ते ह्या नंबरवरून ते चेक करू शकता, तुम्हाला पीक विमा मिळाला आहे की नाही, तो मंजूर झाला आहे की नाही, तो रिजेक्ट झाला आहे की नाही, याचीही माहिती तुम्हाला या कॉर्नरमधून शेतकरी मित्रांनो मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आता राहिला दुसरा विषय की आपल्याला पीक विमा मंजूर झाला आहे की नाही याची माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता 2024मध्ये आपण खरीपचा जो पीक विमा भरला होता तो पीक विमा मंजूर झाला आहे. यामध्ये बरेचसे जिल्हे वगळण्यात आलेले आहेत आणि बरेचसे जिल्ह्याला त्याचा लाभ मिळाला आहे किंवा काहीला मिळण्याचा याच्यावरती आहेत आणि तो लाभ आता डायरेक्ट DBTद्वारे मिळत आहे. शेतकऱ्यांना आधारद्वारे पेमेंट मिळत आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यात पेमेंट आले असतील किंवा काहीच्या शेतकऱ्यांच्या खात्यात पेमेंट बाकी असेल तर ते चेक करण्यासाठी तुम्ही या 7065514447 या नंबरवरून व्हॉट्सअपला जाऊन चेक करू शकता. आता आपल्याला झाला तो खरीपचा भुसार मालाचा पीक विमा मंजूर आहे. त्याच्यानंतर आपल्याला फळबाग पीक विमा हा खरीपचा 2024 हा पण सुद्धा मंजूर झालेला आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्याला आता तुमच्या बघा काही ठिकाणी सर्वे झाले असतील तुमच्या फळबागाचे, तर तिथं तुम्हाला सर्वे करायला जो काही CSC centre चालक आलेले आहेत त्यांनी तो तुमचा पीक विमा किती क्षेत्र भरलेला आहे, किती काय आहे त्याची माहिती त्या फॉर्मवरती त्यांनी भरून घेतलेली आहे. तर फॉर्म भरून घेतल्यानंतर त्यावेळेस ज्या ज्या शेतकऱ्यांचे सर्वेक्षण झालेले आहेत, ज्या ज्या शेतकऱ्यांची त्याच्यावरती सिग्नेचर वगैरे काही केलेले आहेत फॉर्मवरती, त्या शेतकऱ्यांना 100% पीक विमा मिळणार आहे. आता सध्या पीक विमा हा आपल्याला येत्या सप्टेंबरच्या आसपास तो पीक विमा 2024चा भुसार मालाचा आणि फळपिकाचाही मिळू शकतो. आता राहिला विषय रब्बीचा. रब्बीमध्ये काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे तर काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही, कारण ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, तुम्ही क्लेम केलेला आहे त्याच्याविषयी तुम्हाला त्या शेतकऱ्यांना तो पीक विमा मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला पीक विमा मिळणार आहे. तर तुम्ही ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही किंवा ज्यांना काही अडचण आहे त्यांनी या ठिकाणी या नंबरवरती जाऊन तुम्ही त्यावरती कंप्लीट करू शकता किंवा तुमचा पीक विम्याचं स्टेटस चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला रब्बी आणि खरीपचे दोन्ही पीक विमे मंजूर झालेले आहेत. यामध्ये फक्त फळपीक जो विमा आहे तो खरीपचा मंजूर झालेला आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या याने मंजुरी झालेली, मोसंबी, द्राक्षे, केळी, अंगूर, चिकू अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यात महसूल विभागाप्रमाणे त्याची आपल्याला निवड झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला आपल्या पीक विम्याची माहिती चेक करायची आहे, जेणेकरून कुठलाही शेतकरी त्याच्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी घेणं गरजेचे आहे. आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तो शेतकऱ्यांना याची माहिती मिळेल. सोपी आणि सरळ पद्धत आहे शेतकरी मित्रांनो. तो नंबर कॉपी करायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो, हा नंबर कॉपी करायचा आहे. हा नंबर कॉपी केल्याच्यानंतर आपल्याला व्हॉट्सअपवर त्याच्यावरती हाय टाकायचं आहे. हाय टाकल्याच्या नंतर तिथं जी बाकीची इन्फॉर्मेशन विचारेल त्याच्यात ती माहिती भरायची आहे. माहिती भरल्याच्यानंतर तुमच्या पावतीचा रिझन तुमच्यासमोर काही सेकंदात येईल. तुम्हाला पीक विमा तुमचा मिळाला आहे की नाही, मिळणार आहे की नाही, किंवा तो रिजेक्ट झाला आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं कळेल. जर रिजेक्ट झाला असेल तर त्याचं कारणही कळेल. तुम्ही तिथं जाऊन तुमची तक्रार नोंदवू शकता. तक्रार नोंदवण्यासाठी 14447 हा नंबर आहे. ह्या नंबरवरती जाऊन तुम्ही तिथं तक्रार तुमची नोंदवायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला आपल्या हा पीक विमा स्टेटस चेक करायचा आहे आणि मंजुरी विमा कोणचा झाला याची माहिती मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.